जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. मित्रांनो, ज्या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मलेत तो देश किती प्रगत असायला पाहिजे, सगळ्या जगावर राज्य केलं पाहिजे त्या देशाने. पण दुर्दैव इथली शासनकर्ती जमात जी आहे, देशातील लोकांना बाबासाहेबाचं ज्ञान न सांगता पाखंडी ज्ञान शिकवतात, ज्याच्याने पाखंड वाढेल, अंधश्रद्धा पसरेल असं ज्ञान शिकवतात. खूपच दुर्दैवी आहे देशाचं आणि देशवासियांचं. आणि जे लोक आहेत देशातले, ते जास्तीत जास्त लोक त्याच लोकाला फॉलो करतात जे पाखंड शिकवतात. त्यामुळं या देशाचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. कोणीतरी शास्त्री नावासारखे बागेश्वर धामचे कोणतरी आहेत ना, ते येतात कोणतरी आणि काहीतरी स्टेटमेंट देतात, जो जाणार नाही तिकडं स्नान करायला तो देशद्रोही, जो जाईल तो देशभक्त. अशा लोकांना लोक फॉलो करतात आणि स्वतःची जी प्रगती आहे ते स्वतःच थांबून घेतात. आता बघा तुम्ही त्या प्रयागराजला चाललेत आणि तिथं एवढी भयंकर चेंगराचेंगरी चालू आहे, तिथं रोज काही ना काही डेंजर घटना होत आहे आणि त्याच्यामध्ये बरेच लोक मरून गेलेत. बघा, कामधंदे करायचे स्वतः, ज्यांचे खायप्याचे वांदे आहेत ते काही लोक तिथं स्नान करायसाठी कर्ज काढून जातात, तिथं कर्ज काढून व्याजानं पैसे घेऊन तिथं जातात पवित्र स्नान करायला. किती ही लाजिरवाणी गोष्ट आहे ना, किती अज्ञान आहे ना हे, की म्हणजे हे लोक त्यांना सर्रास फसवतात स्वतःच्या फायद्यासाठी आणि हे फसत जातात त्यांच्या जाळ्यामध्ये. हे मनुवाद्यांचं राजकारण आहे, कधी कळण ह्यांना? राज्य करण्यासाठी येड्याला आणखीन येडं बनवत राहायचं आणि स्वतः ऐश करायची त्यांच्या जीवावर, मजा करायची, सत्तेत राहायचं, नाचवायचं इशाऱ्यावर, इकडे म्हणलं की तिकडे गेले पाहिजे, तिकडं आलं तिकडे गेले पाहिजे. हे काय VIP जातात, हेलिकॉप्टरनं जातात डायरेक्ट, पवित्र स्नान करून येतात. यांना काही घेणं देणं नाही त्या स्नानाशी, दाखवायला फक्त VIP सुविधा. त्यांच्या VIP सुविधामुळे तिथं चेंगराचेंगरी झाली, किती बेकार झालं तिथं. हां, लाख आणखी बरेचसे असे लोक आहेत की लापता आहेत, भेटले नाहीत.
आणि हे काय करतात, येतात मीडियासमोर आणि भडकाऊ स्टेटमेंट देतात काय पण. आणि अशात तर भयंकर वाढलं. आणि हे कोण करतं आहे? हे कोण्या शास्त्रीची आणि कोण्या बागेश्वर धामची हिंमत आहे? अरे हे सरकारच्या म्हणण्यावर चालू आहे सगळं. सरकार पाळतं ना असे शास्त्री जे जास्तीत जास्त पाखंड पसरवण्याचं काम त्यांना सोपवलेलं आहे सरकारनं. पाखंड पसरवा तुम्ही, हिंदू राष्ट्राची मागणी करा, अमुक मागणी करा. अरे इथं संविधान आहे ना देशामध्ये, संविधानाप्रमाणे वागा ना तुम्ही. सगळ्याला समान घेऊन चालणारं संविधान आहे दिलेलं आहे ना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. अरे चुकीच्या गोष्टी कराल तुम्ही तर चुकीचेच परिणाम येतील रे त्याचे, आणि चांगल्या गोष्टी कराल तर तुम्ही त्याचे चांगलेच परिणाम येतील मनुवाद्यांनो. मला एवढंच म्हणायचं आहे की असं ऐकत नका जाऊ, त्या लोकांना सांगणं, हे लोक तर तुम्हाला यूजच करणार, पण ऐकत नका जाऊ, अशा लोकांना बळी नका पडत जाऊ. काम धंदे करून पैसे कमवले इतका लांब जाणं सोपं आहे का? गाडी घोडी नुसतं स्वतःचे हाल करून घेऊन जाणं तिथं काय तर म्हणे पवित्र स्नान करण्यासाठी. अरे जीवनामध्ये इमानदारीने वागा, चांगलं वागा, कुणाचं द्वेष करू नका, कुणा धर्माचा, जातीचा, माणसाचा, कुणाला फसवू नका. अरे ह्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं जे हे आहे ना माणसाचं काय म्हणतात ते कमाई, ह्याच्यापेक्षा दुसरी कोणती कमाई नसते. कोणते पवित्र स्नान केले नाही, त्या नद्याचं खराबा करून टाकली ते जात आहेत तिथं घाण घाण लोकं तिथं सगळे जीवनामध्ये असे असे काम करून बसलेले आहेत ते, आणि ते नदीत जाऊन आंघोळ करतायत ते, त्या नदीचा खराब करतायत ते, कळालं का? आणि तुम्ही त्यांचं ऐकता आणि तिथं जाता. काय राव, तुम्ही पण थोडंसं माइंड न घेत जाणार आहे. तुम्हाला खेळवतात ते तर तुम्ही खेळता. माझं काही असं म्हणणं नाही, सगळ्यासाठी सांगणं आहे, सगळ्या धर्मासाठी. थोडंसं ह्याचं ना घ्या जा, का म्हणतात, थोडंसं बुद्धीचा वापर करत जा की कोण तुम्हाला काय कसं यूज करतो. फक्त धर्म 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 म्हणून उड्या नका आणत जाऊ. सगळ्यात आधी भारत देश आहे एवढं ध्यानात ठेवत जा, आणि आपण सगळे भारतीय आहोत हे ध्यानात ठेवत जा. आणि सगळ्याचं संविधान एकच आहे. या संविधान एकच जे जे व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी लिहिले संविधान, त्या संविधानाच्याच नुसार हा देश चालतो, हे सगळं स्वीकारा. उगाच कोणीतरी काहीतरी सांगताय आणि त्याला बळी पडताय तुम्ही, हे करू नका, वागणं सोडून द्या. आणि असं महाकुंभमध्ये गेलं तर देशभक्त आणि नाही गेलं तर देशद्रोही असं होत नसतं. कोणाचं तरी काही ऐकून अशा चुकीचे कामं करत नका जाऊ. माझं म्हणणं खरं वाटत असेल तर कमेंट करा आणि काही चुकत असेल तर ते पण सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.